फाटी जो एक दोन तीन दिवसा फाटी एक हां विषय झाला एक एक्स कचरो स्टॉक कौन्सिलर हांच प्रकार म्हणून दाखल एक जसं एक्स कौन्सिलर म्हणता पहिली आनंद एक व्हिडिओ व्हायरल केला सो त्या व्हिडिओ व्हायरल फूड कोर्ट फुडकोर्ट असा फुडकोर्टा सैडिच्या जी आमचं जी नसा नाला नची नाला वयर किती जीडाची जी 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 भाजी भाजीवाली आसता ते एव्हरी किती करता संडे भाजी विकत उडयता तो कचरो ते उडयतालो सो कचरो इन द सेन्स भाजी बीजी सगळी तांची हे असं वेस्ट की ते आनी तातूंत भितर कितें जालें जो आमचो कॉन्ट्रेक्टर जो पयलो जो आश्वासल कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रेक्टर अपॉईंट केला आसा जो दांतास रिझर्िव्ह दांतास ते कलेक्शन करतालो सो खंय तागेलो कॉन्ट्रेक्ट काबार जावपाक आलेल्या कारणान एक संडे तो उलय एक दीस ते दोन कितें उरलो कचरो सो पावलो एक्चुली हो वॉर्ड कौन्सिलर म्हणून दिसता त्या तुमी आयकला असलेले भायर घेतिल्ली इन गोवा उदय ताजेर थंय तो उलयो किती आपण वॉर्ड कौन्सिलर म्हणून वॉर्ड कौन्सिलर आणि सो ते आज अ वॉर्ड कौन्सिलर असा रिचा अगस्त तो वॉर्ड टाक पडटा थंय वचून खे आपल्याक खबर ना थंय वचून कित्याक आपलो शो ऑफ केलो केला हे मबरना आणि सेकंडली तातूंत भितर तो हे उलयला कोण सोपो घेता किदें करता आमकां खबर ना सोपो कलेक्शन कोणा गेला किती करता म्हाका आपल्याक खबर ना कोण करून किती उलयला पण हांव थ्रू मिडिया सोदतां तो जे उलयला ते समके फॉल्स तुमी हाजेर पळयल्ले असा ताणे कार्ड केल्ले असा रोहीत च्यारी आणि आनंद प्रभुदेस हे रोहीत तुम्ही रोहित तो बिडर ताजो भाचो म्हणून अशें आयकलां कारण आनंद प्रभुदेसाय सोपो कलेक्टर तोच करता, करता, करता। जेन्ना हाजेर ताजो फोटोय बीन आसा ताजे नांवूय बीन ना आसा सो तुम पयला आसतले हो थंय सांगता सोपो कलेक्शन कोण करता हे करता म्युनिसिपालिटीचे लक्ष ना हांव ताका इतलें सांगूक सोदता मेन म्हणल्यार तें ताजें काम न्ही थंय वचून करपाचें सेकेंडली तो म्हणटा आपूण तें कितें मुरास मारली खडी घाली निवळ करपाक लागून ही खडी ताणें घाल्या ती आपल्या फायद्या लागून घाल्या कित्याक थंय तें उदक इल्लें सांठोवन उरतालें सो ताका तें एक्सटेंशन जें दिता ताका खडी घाली म्हणटकच ताका जितले जे शॉपार येता म्हणजे आउटसायडर जे काही सायतारा बाजारात येतात ताकी ते एक्सटेन्शन घालून ताकी ते फुडेही ताकी कंटिन्यू करपा मेळटा आणि आपल्या फाद्या हो लागून ती कळी घाल्या आणि नाव गेला किदें म्युनिसिपाल्टी काय काम करना म्हण तेय म्हाका सांगू सोदता सांगपाक जाय ताका ताजी बायल सध्या रुलिंगा आसा तेय काउन्सिलर आसा सो इन डायरेक्टली तो आपल्याच्या बायलेचेर बीन हो ब्लेम घालता तुम्ही निल्ल्या म्हण म्युनिसिपाल्टी सगली सो आतां इतले सांगू सोदता नेक्स्ट डे हांवें ते वचून आमचे लेबर घालून फूल क्लीन करून दवरला ती जाल्यार वचून पळयात आता बी विजीचा जो हे असा ताका सांगला हा जो ते ओपन स्पेस आता ते आम्ही बरे कॉन्क्रीट घालून निवळ करून एक डस्टबीन दवरून लोकांक ती सेवा दिवया म्हणून सो फुडली आमी ते करतले आणि आम्ही पळयतात की

म्हाका कॉल करतालो सीपी अशें अशें आसा थंय या इवन आमी पावसांतल्यान बिजनस सुद्दां तुमी तुमी मागीर दिसा मॅनेज बाग तुमी आशिल्लो आनी ते जेन्ना ते मायग्रंट्स येवन ते राविल्ले ग्रावंडा कडेन तेन्ना सुद्दां आमी वचून ताबड तोब वचून ताजे एक्शन घेवन काडिल्ले आनी कसो जो आज जो प्रकरण जे आतां पयर दाखयला व्हिडियोचेर ताजे ऑपोजीट ताणेंच म्हाका एक दाखयल्लो जो अख्खो स्टक करून दवरिल्लो फायर ब्रिगेडी कडेन तो हांवें जवळ जवळ पांच सेक्टर एका दिसा ते जेसीबी आपोवन हांवें क्लियर केले मागीर दिसा उदय देयकार थंय वचचे पयली उदय देयकारान म्हाका बाबा एक रिक्वेस्ट करपाक जाय आशिल्लो अशा सिटी ते अशे बुरशीपण झाल्या मात्शी आम्ही निवळ करूया हा ते तुरंत करता जो आनंद प्रभू देसाय व कौन्सिलर ना आणि प्लस तो वॉर्ड कौन्सिलर बी न्ही तुमचं तो मेन मध्ये वॉर्डात कोडे बी ना ते मनशाक जो मनीस सांगता आपण सोपो गोज आपणच घेता सोपो कोण घेता हे सांगपी त्या मनशाक गुंतवून व्हिडिओ काढता हे मग ताजे मग बरे दिसून उदय बाबाले